नमस्कार, मी चैताली, स्वाद खान्देशी चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत गव्हाच्या पिठापासून bread कसा बनवायचा ते शेअर करत आहे. घरात इझिली अवेलेबल असलेल्या साहित्यात आपण हा bread बनवणार आहोत. आज आपण येथे ईस्ट किंवा इनोचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही बघू शकतात परफेक्ट असा bread आपला बनलेला आहे आणि हा गव्हाच्या पिठाचा आहे, त्यामुळे हा हेल्दी आहे. एका भांड्यामध्ये मी 2 cup गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण घरात आपल्या जे चपातीसाठी आपण पीठ वापरतो तेच पीठ मी घेतलेलं आहे आणि तुम्ही हे प्रमाण वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकतात. येथे 1 टीस्पून मी मीठ ॲड केलेलं आहे, त्यानंतर 1 टीस्पून सोडा आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर ॲड केलेली आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून आपल्याला पावडर शुगर यामध्ये ॲड करायची आहे, पिठी साखर. मी हे सर्व प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार. त्यानंतर 1 टीस्पून मी यामध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि व्हेनिला इसेन्सचे 2 थेंब मी यामध्ये ॲड केलेले आहे, जे की ऑप्शनल आहे. त्यानंतर असा मी हा एक केकचा टीन घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून तो आता साईडला ठेवून घेतला. त्यानंतर आपल्याला एक मोठं पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये मी स्टँड ठेवून घेतलं आणि वरतून एक प्लेट ठेवून ते 10 मिनटं प्री हीट करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. मी येथे हे ताक ॲड करत आहे आणि 2 cup इतकं ताक मला लागलेलं आहे, पण आपल्याला थोडं थोडं लागेल तसं ताक यामध्ये ॲड करून हे हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला चपातीसारखी ही कणिक भिजवून घ्यायची नाही आहे, तर थोडं थोडं ताक ॲड करत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. 2 cup ताक मला इथे लागलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकतात या पद्धतीने आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण टीनमध्ये ॲड करून घेऊयात. ज्या टीनला आपण तेल लावलेलं होतं त्यामध्ये आता मी हे ओतून घेते आणि एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे छान पसरवून घ्यायचं आहे. आपण यामध्ये ईस्ट वापरलेलं नाही आहे किंवा रात्रभर हे फर्मेंट होण्यासाठी सुद्धा ठेवलेलं नाही आहे किंवा मग तासन तास आपण हे पीठ मळूनसुद्धा घेतलेलं नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही याचा रिझल्ट बघू शकतात. परफेक्ट असा bread बनतो आणि तो पण हेल्दी असा. हे छान पसरवून झालं की यावर आपल्याला व्हाईट तीळ ॲड करायचे आहे आणि ज्या की ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर तुम्ही टाका, नाही तर नाही टाकल्या तरी चालेल. त्यानंतर आपण गॅसवर जे प्री हीट होण्यासाठी भांडं ठेवलेलं होतं ते आपण बघूया. आणि या भांड्यावर आपल्याला वरती झाकण नक्की ठेवायचं आहे. झाकण ठेवूनच भांडं आपल्याला प्री हीट करायचं आहे, जेणेकरून वरतूनही आपल्या ब्रेडला छान कलर येईल. आणि आता मी यामध्ये टीन ठेवून घेतलेलं आहे आणि 40 ते 45 मिनिटांनंतर मी आता हे चेक करणार bread झाला आहे की नाही. पण शक्यतो 40 ते 45 मिनिटांमध्ये bread bake होतो.
खूप वेळा हे भांड्यावर पण डिपेंड करतं, थोडासा वेळ कमी जास्त होऊ शकतो. तर आपल्याला हा मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. आणि आता 45 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकता bread छान फुललेला आहे. आणि आता आपण चेक करून बघूयात. तुम्ही बघू शकता आपला bread छान आतून शिजलेला आहे.
एक सुती कापड हलकासा ओला करून ब्रेडवर आपल्याला 30 मिनिटासाठी टाकायचा आहे, म्हणजे ब्रेडचं जे मॉइश्चर आहे ते राहील, टिकून राहील. आणि 30 मिनिटानंतर आता मी तुम्हाला हा bread डिमोल्ड करून दाखवते.
आणि आता तुम्ही बघू शकतात bread छान फुललेला आहे, कलरही छान आलेला आहे आणि छान स्पंजी हा झालेला आहे. तुम्ही नक्की हा बनवून बघा. हेल्दी वेने आपण हा bread आज बनवलेला आहे. आणि आता आपण याला कट करून बघूयात. आणि गव्हाच्या पिठाचा आहे, हेल्दी आहे, तरीसुद्धा तुम्ही बघू शकतात आपण यामध्ये ईस्ट वापरलेलं नाही आहे, पण जाळी अतिशय सुंदर पडलेली आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.